नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण टिफिनसाठी बटाट्याची चटणी कशी करायची ते बघूया. त्यासाठी हे दोन बटाटे मी साल काढून घेतलेली आहे. हा एक कांदा, एक टोमॅटो आणि ही कोथिंबीर. आता आपल्याला कांदा, टोमॅटो आणि बटाटा असा छान असा बारीक चिरून घ्यायचं आहे. बघा हे या पद्धतीनं बटाटे पण अगदी छान असे बारीक चिरलेले आहेत. कोथिंबीर पण छान कट करून घेतलेली आहे. चला आपण सुरुवात करू. तर गॅसवर ही कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई छान अशी गरम झाली. आता त्यात टाकू आपण तेल. तेल छान असं कडकडीत झालं की मग त्याच्यामध्ये आपल्याला आत्ता टाकायची मोहरी, थोडंसं जिरं. दोन्हीही छान छान असे तडतडायला लागले की त्यामध्ये टाकायचा हा बारीक चिरलेला कांदा. कांदा मस्त असा गुलाबीसर रंगावर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता त्यात हा बारीक चिरलेला टोमॅटो आपण टाकूया. ही चटणी आपल्याला मुलांसाठी अत्यंत कमी वेळेमध्ये झटपट अशी आपल्याला टिफिनसाठी करून देता येते. आणि बटाटा म्हटलं की मुलांना खूप आवडतो आणि त्यासाठी मुलं ही वेगळ्या पद्धतीची चटणी छान अशी मन लावून खातात. आता कांदा आणि टोमॅटो छान असं मऊ झालेलं आहे. आता त्यात हा बारीक चिरलेला बटाटा आपण टाकणार आहे. तर हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. आता याच्यावर एक झाकण ठेवून आपल्याला याला छान अशी एक वाफ येऊ द्यायची. बघूया काढून आपण. छान अशी वाफ आलेली आहे. मिक्स करून घेऊ छान. आता त्यात टाकू आपण चवीपुरतं मीठ.
तर मसाले टाकून घेऊ आपण. हे लाल तिखट, त्यानंतर हा काळा मसाला, हळद, थोडीशी जिरे पावडर, धने पावडर. छान असं आपल्याला हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. आता परत आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि थोडे थोडा वेळ आपल्याला पुन्हा याला एक वाफ येऊ द्यायची. मस्त असं पाणी सुटायला लागलेलं आहे त्याला. आता वरून आपल्याला ही चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. आणि परत एकदा हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघूया आपला बटाटा मस्त असा शिजत आलेला आहे. तर बघा झटपट आपली ही अशी बटाट्याची चटणी ही आपली आत्ता तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही. ही मी एका बाउलमध्ये काढते. मस्तच. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.